प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
नाही. अनेक वेळेला जे आहे, जसं आपण एखादं खातं इकडं तिकडे देतो, त्याचं खातं त्याला देतो, तसं ते त्यांनी दिलं असेल. आणि हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या, शासकीय जबाबदाऱ्या आहेत, त्याही पेक्षा ज्या आहेत पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते सतत काम करत असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, बरं, ते त्या कमिटीमध्ये आहेतच ना, त्याच्यामुळे अं, त्याच्यावर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही.
साहेब, अ, शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला.
तुम्ही काय सांगणार त्याच्यावर? कशाची सोय लावून घ्यावी?
नुकसानीची जे म्हणजे अ, अवकाळी नुकसान होत आहे.
नुकसान. हो, पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना. कुठून पैसे आणते? काय ते काय अब्जो रुपये पडले का त्यांच्या घरी? सारखं नुकसान, सारखं नुकसान. आणि जर मदत जर सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल. आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे. आज सुद्धा चौसष्ट सहासष्ट टक्के लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात, म्हणून आज एवढ्या सव्वाशे कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यातलं मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे, मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे. एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. ते जर जर संपले तर संपलं मग काय. आणखी काय, फार पूर्वी जे आहेत ना आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं, कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे.